श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात, तसेच आपला चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी आपण काही गोष्टी या आवर्जून करायलाच हव्यात. वैशाख पौर्णिमेला धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्व आहे आणि ही जी पौर्णिमा आहे तर ती धन देणारी पौर्णिमा मानली जाते. तसेच याच दिवशी भगवान गौतम बुद्धांनी बोधगयेतील बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती केली होती. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो आहे तर तो आपल्या सर्व कलांनी समृद्ध असतो आणि वैशाख पौर्णिमा ही पौर्णिमांमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र मानली जाते. पौर्णिमा तिथीला अतिशय महत्त्व असते. या दिवशी आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि माता लक्ष्मीसोबत श्रीहरींची सुद्धा पूजा आपण या दिवशी करत असतो. तसेच पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे आणि आपल्या यथाशक्ती आपण दानधर्म करणे याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवरती चंद्राचा प्रकाश हा सर्वात जास्त असतो. पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत होत असते. घरामध्ये सुखसमृद्धी, भरभराट, ऐश्वर येत असते. तसेच या दिवशी कोणत्याही नदीमध्ये जाऊन स्नान करावे. नदीमध्ये जाऊन स्नान करणे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे आणि यानंतर आपण आपली जी नित्यकर्मे आहेत तर ती आटोपायची आहेत. तसेच यामध्ये काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, जसं की आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तर त्याचा जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला कुंकवाने किंवा हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. स्वस्तिक हे अतिशय शुभ चिन्ह आहे. पौर्णिमेला आपण हे आपल्या मुख्य दरवाजावरती काढले तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. पौर्णिमेच्या दिवशी आपण मंगल कलश जो आहे तर तो स्थापन करू शकतो किंवा ऑलरेडी तुमच्याकडे मंगल कलश स्थापन केलेला असेल तर त्यातील जे पाणी आहे तर ते तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी बदलू शकता. तसेच पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर त्याला कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन ही सुद्धा अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. बरेच जण पौर्णिमेचे व्रत करतात, म्हणजे पौर्णिमेचा उपवास केला जातो, तर याचे सुद्धा आपल्याला जे फळ मिळणार असते तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते. तसेच या दिवशी आपण माता लक्ष्मीची ज्याप्रमाणे पूजा करतो तशीच पूजा ही चंद्राची देखील केली जाते. तसेच लक्ष्मी मंत्राचे आणि श्रीसुक्ताचे पठण जर आपण पौर्णिमेला केले तर आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. माता लक्ष्मीला आवर्जून या दिवशी खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच आपल्या देवघरामध्ये जे देव आहेत तर त्यांना तुम्ही खिरीचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. शिवलिंगावरती आपण पांढरे चंदन, पांढरे फूल हे आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी अर्पण करावे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती हे अर्पण करू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन त्या शिवलिंगावरती पांढरे चंदन आणि पांढरे फूल जे आहे तर ते अर्पण करू शकता. तसेच तुम्ही या दिवशी कृष्ण मंदिरामध्ये एक किलो जे तांदूळ आहेत तर ते दान करा. गरजूंना यथाशक्ती दान करा. अगदी तुम्ही छोट्या छोट्या जरी वस्तूंचे दान केले तरी याचे आपल्याला पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. तसेच आपला चंद्रग्रह मजबूत व्हावा तर यासाठी सुद्धा तुम्ही काही उपाय करू शकता. जसं की आपल्याला एका वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि ही वाटी तुम्हाला काही वेळ म्हणजे दहा ते पंधरा मिनिटे चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे आणि यानंतर घरातील सर्व सदस्यांनी हे जे दूध आहे तर ते प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. तसेच तुम्ही श्रीयंत्र, गोमती चक्र, तुमच्याकडे जपमाळ असेल तर ती, कवड्या, तर या वस्तू चंद्रप्रकाशामध्ये एका पाटावरती लाल कापड टाकून ठेवू शकता. यामुळे या वस्तूंची जी ऊर्जा आहे तर ती वाढते. घरामध्ये चंद्रप्रकाश जर आला तर तुमच्या घरातील कलह जे आहेत तर ते कमी होत असतात. त्यामुळे पौर्णिमेचा जो चंद्रप्रकाश आहे तर तो आपल्या घरामध्ये येईल अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घराची खिडकी किंवा दरवाजा हा रात्रीच्या वेळेला उघडा ठेवू शकता. तसेच आपण स्वतः जर पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशामध्ये दहा ते पंधरा मिनटं बसलो तरीसुद्धा आपला चंद्रग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो. या दिवशी आवर्जून चंद्राची पूजा करावी, चंद्राला अर्घ्य द्यावे. चंद्राला अर्घ्य देताना आपण जे पाणी घेतलेले आहे तर त्यामध्ये तुम्ही पांढरे फूल आणि थोडेसे दूध जे आहे तर ते टाकू शकता. आपण जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करतो किंवा व्रत करतो तर तेव्हा आपली बऱ्याच पापांपासून मुक्ती होत असते. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य दिल्यामुळे स्त्रियांना सौंदर्य प्राप्त होते, तसेच आपल्या घरामध्ये समृद्धी येते. तसेच तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजा जर केली तर तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर अशी ही जी पौर्णिमा तिथी आहे तर ती अत्यंत खास असते आणि वैशाख पौर्णिमा ही जी आहे तर ती धनदायी मानलेली आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत आणि या व्हिडिओमध्ये मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यासुद्धा आवर्जून आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायच्या आहेत, ज्यामुळे त्या वस्तूंची ऊर्जा वाढणार आहे आणि आपला जो चंद्रग्रह आहे तर तो सुद्धा मजबूत होणार आहे.